आवाज यायला लागलाय? क्विट परी आवाज येतोय? हां, आवाज यायला लागलाय? सौरभ आवाज यायला लागलाय? एकदा लिंका शेअर करा. आज जो टेटचा पेपर झालाय दुपारी तीन वाजता proper explanation, proper question as it is सर्व सांगतोय. एकदा जरा लिंका शेअर करा. पेपरचं लेवल काय होती, गणिताचं काय विचारलं होतं, बुद्धिमत्ताचं काय विचारलं होतं. हां सुष्मिता आवाज येतोय? एकदा लिंका शेअर करा जरा. विशाल जरा लवकर लवकर लिंका शेअर करा. हां सौरभ. आता बघा टेटचा जो पेपरला आज सुरुवात झाली ना त्याच्यामध्ये दादा गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीचं आपलं दुपारी तीन वाजता लेक्चर. गणितात काय विचारलंय, बुद्धिमत्तात काय विचारलंय दादा, हम्म पहिल्यांदा जरा नीट ऐकून घ्या. <clears throat> तुम्हाला इनइक्वलिटी मी प्रत्येक बॅचमध्ये शिकवलेले. जे इनइक्वलिटी आहे का, असमानता, जवळपास सात ते आठ प्रश्न इनइक्वलिटीचे होते. इनइक्वलिटी जमते ना, A greater than B is equal to C वगैरे, हम्म त्याचं जे प्रश्न होतं ना दादा ते जवळपास सात ते आठ प्रश्न होते. डायरेक्शनवरचे दोन का तीन क्वेश्चन होते. तुम्हाला इनइक्वलिटी शिकवले, डायरेक्शनचा तर काही विषयच नाही दादा. पझल, पझलचे मला वाटतं दोन प्रश्न होते. हम्म व्हेन आकृत्या होत्या ना, व्हेन आकृत्या म्हणले की अवघड आहेत. अवघड म्हणजे काय असणार आहे तुम्हाला सांगू का? एक तर मी तुम्हाला पर्सेंटेज मधली व्हेन आकृती शिकवले माहिती आहे, चाळीस टक्के ए बी आहे, बेचाळीस टक्के बी सी आहेत. ती आपल्यातल्या पोरांची मेंटॅलिटी की ते प्रश्न अवघड आहेत, किंवा कमीत कमी ए बी आहेत, जास्तीत जास्त बी सी आहेत, that's it. ह्याच्यापेक्षा वेन आकृती काही अवघड जात नाही. आपल्याला सवय काय लागलेली आहे, काही ए बी आहे आणि काही बी सी आहे. तुम्हाला ते तर शिकवले, पण त्याच्या ॲडव्हान्स पण शिकवले पर्सेंटेजमधलं कमीत कमी किंवा अवघड म्हणलं ना पॉसिबिलिटीची येणार दादा. पॉसिबिलिटी म्हणजे काय, स्वप्न, स्वप्नामधले वेन आकृती, बरोबर आहे. ते तीन वाजता मी प्रश्न घेणारच आहे, त्याचं टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. त्याच्यानंतर दादा ब्लड रिलेशन, नातेसंबंध पण आला होता. त्यामुळं ज्या पोरानं व्यवस्थित बॅच केले ना, रिझनिंग एकदम चिंदी होतं, चिंदी. जे आज तीन वाजता तुम्ही म्हणसाल मास्तर ह्याच्यामध्ये काडी मात्र काही नाही, ठीक आहे. हा, आता राहिलं गणि गणिताचं. गणितामध्ये दादा सिम्प्लिफिकेशन जे आपण बॉडमास होतं, आपण बॅचमध्ये हाय लेवलचा बॉडमास घेतला, हाय लेवल. त्यात पण पोरं म्हणतात की सर सिम्प्लिफिकेशन होतं ना थोडंसं अवघड होतं. आता अवघड म्हणजे काय माहिती आहे का आपल्यातल्या पोरांच्या भाषेत, फॉर एक्झाम्पल आपल्याला सवय काय लागले वीस टक्क्याचे शंभर, बरोबर आहे. तिथंच हा प्रश्न आला की अकरा एक छेद नऊ टक्क्याचे शंभर, सिम्प्लिफिकेशन अवघड. ही मेंटॅलिटी आपली लोकांची, बरोबर आहे, कळतंय. त्याच्यानंतर नफा तोटा, नफा तोटा एक नॉर्मल आहे दादा, नफा तोटा अवघड अवघड काय जाणार आहे, नॉर्मल आहे ते. त्याच्यानंतर दादा railway ची गणित, railway ची आंतरवेग वेळ आहे ना, आंतरवेग वेळ का तर ते तीन चॅप्टर त्याच लेवलवर आहेत. आंतरवेग वेळ, railway ची गणित आणि तुमचं ही बोटीची गणित, जे आपला चॅप्टर चालू. मला वाटतंय बॅचमध्ये त्याचे सतरा पार्ट झालेत. सुष्मिता बरोबर आहे का, सतरा पार्ट झालेत ते, सतरावा पार्ट चालू आहे. आज मला एवढी गॅरंटी आहे की जेव्हा मी तीन वाजता एक्झॅक्ट क्वेश्चन घ्यायला चालू करेल ना, पोरं इस्तू लावणार, शंभर टक्के इस्तू लावणार. त्याच्यानंतर दादा क्वेश्चन होता दादा, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, सरासरीचं एक क्वेश्चन आहे. कशाचा, सरासरीचं. आता जी सेकंड शिफ्ट आहे ना, पहिल्या शिफ्टच्या ह्याच्यावरनं सेकंड शिफ्टवाले आहेत दादा, हम्म त्या सेकंड शिफ्टवाल्यांनी जरा थोडासा हटके विचार करा, पेपर थोडा वेगळा येईल. हा, आणि पेपरची लेवल एवढी नाही खास, जी लोक बाऊ करायला लागलेत ना त्या लेवलचा पेपर नाही. मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, पेपर अजिबात अवघड येत नाही टेटचा, नॉर्मल पेपर आहे. आता तुम्ही त्या व्हेन आकृतीला ते दोघा चौघाला फोन केल्यानंतर त्यांचं एकच वाक्य, सर व्हेन आकृत्या खूप अवघड होते. एक जण म्हणला सर ते आम्हाला ते तीस टक्के ए बी आय हे आम्हाला कळालंच नाही. मग तुम्हाला म्हणलं ना त्याचे त्याच्यावर जात नसतं ते.
कळते? त्यामुळं गणित बुद्धिमत्ता ज्या पोरांना बाबा आता जी एन टी पी सीचा पेपर आहे, मी कालपासून सांगायला लागलो, एन टी पी सीचा पेपर आहे, तुम्ही टेटचं पण अनालिसिस बघा. साडेआठ वाजता पण आपले ग गणित बुद्धिमत्ता जी केचं लेक्चर आहे, टेटचं लेक्चर आहे, व्हॅकन्सीचं लेक्चर आहे. शेवटच्या नऊ दिवसात काय करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहेत. कळते सगळ्याला? आणि आज जी कोण बॅचमधली पोरं आहेत ना दादा, ऑनलाईन असतील ऑफलाईन असतील, जे कोण पोरं, एकदा तीन वाजता यायचं आहे, आन्सर करायचे तिथे. का तर जेव्हा पोरगं आन्सर करायला चालू केलं ना तेव्हा कळते की बाबा काय आपली आहे. कळते? आता जी सेकंड शिफ्टवाले थर्ड शिफ्टवाले अनालिसिस बघून एक तुम्हाला पेपरचा अंदाज आला असेल, लगेच डोक्यात कट ऑफचा विचार नका करू. कळते? आपल्यात काय करते ते माहिती आहे, एक शिफ्ट झाली की कट ऑफ सर काय असेल किंवा सर अटेम्प्ट्स किती केले पाहिजेत हा विचार येतो. तुमच्याकडनं जेवढं बेस्ट होतंय तेवढं बेस्ट द्या, लय लोड घेऊ नका. आणि तुम्हाला आत्ता पण सांगतोय दादा, जी टेटची लेवल असणार आहे ना तीच N T P C C B T वनची लेवल असणार. कळते सगळ्याला? त्यामुळं तीन वाजताचं लेक्चर सगळ्यांनी विथ प्रॉपर क्वेश्चन, ह्याच्यापेक्षा अवघड क्वेश्चन जरा टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून पोरांना पण समजलं पाहिजे. जरा सात आठ क्वेश्चन ॲज it is इनइक्वलिटीचे असणार, व्हेन आकृत्या ॲज it is दोन्ही पण टाकणार, व्हेन आकृती म्हणजे पर्सेंटेजची पण टाकणार आहे, पॉसिबिलिटीची पण टाकणार आहे, कमीत कमीची पण टाकणार आहे दादा. हा टेट एक्झाम म्हणजे शिक्ष शिक्षक पात्रता एक्झाम ते, ठीक आहे. त्यामुळे तीनचं लेक्चर आहे ना, ज्याचा उद्या पेपर आहे, थर्ड शिफ्टवाले जे कोण असतील, मी तीन वाजता बरोबर तीनला लेक्चर चालू करणार. आता P D F as it is सगळ्यांकडनं क्वेश्चन बनवायचं चालू आहे इथं आणि एक्झॅक्ट डेटा घ्यायला लागलोय. आणि आता एक गोष्ट सांगतो, जेव्हा तीनचं लेक्चर होईल त्यावेळेस कसं असतंय, पोराने जेव्हा आम्हाला सांगितलेलं असतात ना, आता फॉर एक्झाम्पल वयवारीचा प्रश्न आहे, ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोन म्हणलं, आम्ही त्या ठिकाणी दोनास तीन घेतो. डेटा तुम्ही सांगितल्यानुसार बनतो, पण आकडे पण काय काय वेळी एक्झॅक्ट आकडे भेटत नसतात ना. तुम्ही काय करता अनालिसिस म्हणलं ना, तुम्हाला जसा कम्प्युटरवर प्रश्न दिसला तसाच क्वेश्चनला पाहिजे असं वाटतं तुम्हाला, तसं होत नसतं यार. ते एक्झॅक्ट अनालिसिस कोणच देत नसतं. हा पेपरला पाच हजार आकडा असेल आणि मी इथं साडेपाच हजार लिहिला, हा तर हा सगळं आजचं जे टेटच्या एक्झामला आलेत ना ॲज it is question आहेत. त्यामुळे ज्याचा उद्या पेपर आहे, एन टी पी सी वाले, ग्रुप डी वाले, ए एल पी वाले, सगळ्यांनी तिथं कचकाटून प्रेझेंटी पाहिजे. आणि गणित बुद्धिमत्ताला घाबरू नका, जवळपास पाच वाजेपर्यंत लेक्चर राहील.
कळतंय का दादा? तीन पासून पाच पर्यंत, का तर जवळपास एकशे वीस प्रश्न आहेत. कळते? आणि झालं प्रश्न लिहून देतोय, काय प्रश्नाचे पीडीएफ्स असतील दादा. अबे डी सी आर, अबे गप ना यार, सांगू दे ना. तुझ्या आईला कुठं कसा जन्मलाय रे तू, चालू आहे काय हे तर शांत घे ना जरा. हा कळते? आणि एन टी पी सीचं हॉल तिकीटचं आहे ते तुमची तुम्हाला ऑलरेडी मी काल पण सांगितले ना, आत्ता पण सांगितले. एन टी पी सीवाल्या पोरांनो आत्ता पण सांगवले, सी बी टी वन आणि सी बी टी वनचा जो पेपर आहे ना तोच टेटची लेवल असते दादा. मराठीमध्ये काही नव्हतं. तुम्ही आपल्या प्रॉपर बॅचमधलं कमले सरांचं जेवढं जरी केलं ना ॲज it is solve होतं. गणित बुद्धिमत्ता ज्या पोरांना टेटची एक्झाम आता माझ्या बॅचमधलं पोरगा असेल आणि ती बाबा टेटच्या एक पेपरला गेले, इस्तू लावून येणार आहेत. आणि मला तीन वाजता बघायचं आहे दादा आपल्यातली पोरं गणित बुद्धिमत्ता किती सोडवते दादा. मी टेलिग्रामला पूर्ण क्वेश्चन टाकले ते की बाबा टेटच्या पेपरला आजच्या शिफ्ट वनला काय काय विचारलं, एकदा चेक करा. तिथं इंग्लिशला पॅराजंबल वगैरे आले. पॅराजंबल म्हणजे पाच वाक्य दिलेले असते ती, पहिलं वाक्य सिक्वेन्स वाईज कुठलं येणार आहे, सेकंड कुठलं येणार आहे, थर्ड कुठलं येणार. मराठीचं पण अनालिसिस टाकलंय तिथं. पण मी घेताना तीन वाजता काय घेणार आहे, गणित बुद्धिमत्ता झालं तर मराठीचे थोडेफारसे क्वेश्चन, इंग्लिशचे थोडेफारसे क्वेश्चन, थोडेफारसे थोडेफारसे, पण गणित बुद्धिमत्ता पूर्ण डीपली घेणार. आणि लेक्चर तीन पासून पाच साडेपाच जेवढं होईल तेवढा वेळ चालू करणार. कळते सगळ्याला? त्यामुळे लेक्चरला जरा व्हिडिओ जरा लाईक करा. तीन वाजताचं शेड्यूल लावून ठेवलंय आणि पेपर अवघड नाही. जी कोण शिफ्ट टू शिफ्ट थ्रीला असेल दादा बेस्ट ऑफ लक. कोणी सांगितले म्हणून तू घाबरून किंवा व्हायबल होऊ नको, कळते का? तर पोरांना शिफ्ट वन वाल्या पोरं जरा बाहेर आलं आणि पोरगं जर विचारलं, पोरगं व्हायबल होऊन जातं लगेच की पेपरला काय आलं असेल, आम्हाला पेपर कसा जातो, किंवा शिफ्ट वन वाल्यांचं बाबा एवढे अटेम्प्ट झाले. तुम्ही त्या अटेम्प्टकडे लक्ष देऊ नका, जेवढं बेस्ट होते तेवढं बेस्ट द्या. आणि तुम्हाला प्रॉपर क्वेश्चन तीन वाजता एक्झॅक्ट क्वेश्चन असतात, एक्झॅक्ट, काही दुमत नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे? त्यामुळे तीन हा प्रत्येक मॅथ्सचं अवघड जाते ना, आपल्या बॅचेस आहेत. तुम्ही जोपर्यंत तिथली बॅच घेत नाही, जोपर्यंत तुम्ही व्हिडिओज नाही बघत, तोपर्यंत तुम्हाला मॅथ्स अवघडच वाटणार. हा एक गैरसमज आहे, ती एक्स वाय मानल्यामुळं आपल्याकडे काही एक्स वायचा काही संबंध नसतो तिथं. हा कळायला लागले? किती वाजता भेटायचं एकदा कमेंट करा. तीनला टेटचे एक्झामचं क्वेश्चन आहे, अरुणा गायकवाड. हा किती वाजता भेटायचं आहे? तीनला.
ओके, आता ॲपवर लेक्चर आहे. अंतर वेगवेगळचा अठरावा पार्ट आहे. जे टेटला ह्याच्यापेक्षा किरकोळ गणित विचारतात ना, ह्याच्यापेक्षा अवघड गणित आपल्या बॅचला येते. हम्म आणि बरोबर तीनला सगळ्यांनी लिंका शेअर करायचे आणि प्रॉपर क्वेश्चन घेऊन जायचे, प्रॉपर, इकडं तिकडं सुद्धा नाही. हा, पाच तारखेपासून railway चे एक्झाम चालू आहेत. ज्याची सीबीटी वन बाबा पाच तारखेला आहे ना, ही तीन वाजता गणित बुद्धिमत्ता सोडून दाखवू दादा. प्रतीक thanks sir बाबा. क- एकदा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा बरं. हाय, आता थोड्या वेळात भेटतोय, आता काय नाही, कंटिन्यू चालूच आहे. तीन ते पाच भेटणारच आहे, परत आठपासून अकरापर्यंत असणारच आहे आणि अकरा नंतर ॲपवर असणार आहे. कंटिन्यू लेक्चर चालू झाले आता. एकदा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा जरा, लाईक वगैरे करा ना यार. हा, शंभर टक्के दादा. अरे व्हिडिओ लाईक करा यार, काय यार तुम्ही पण. हा, हॉल तिकीट आलेलं आहे, एन टी पी सीचं हॉल तिकीट आले, ठीक आहे. आणि तीन वाजता गणित बुद्धिमत्ताला कोण घाबरत नसेल तर या, काय तुम्हाला आत्ता सांगायला लागलोय. हा, ओके बाबांनो, बंद करू का? तीन वाजता भेटतोयच लगे, तीन ते पाच कचकाटून क्वेश्चन आहेत. हा हा, तेच दादा, शंभर टक्के चालणार आहे फॅक्टर, गायकवाड मास्तरचाच फॅक्टर चालणार आहे, डोंट वरी. ओके, तीनला भेटायचं दादा. हा, जे आत्ता आलेत त्यांनी बघा अनालिसिस वगैरे. हा चालेल, बंद करू, तीन वाजता भेटू लगेच. हा हा, ओके, तीन वाजता भेटू लगेच.